सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्रो, आपण अध्ययन निष्पत्ती संदर्भातील व्हिडिओची सिरीज बनवत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीतील भाषा विषयातील अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कोणत्या वर्गाच्या व विषयाच्या किती अध्ययन निष्पत्ती आहेत या संदर्भातील व्हिडिओ बनवलेला आहे, तोही पाहावा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दुसरीतील भाषा विषयातील अध्ययन निष्पत्ती पाहणार आहोत. अध्ययन निष्पत्ती क्रमांक 211 आणि अध्ययन निष्पत्ती आहे विविध उद्देशांसाठी स्वतःच्या भाषेचा किंवा आणि शाळेतील माध्यम भाषेचा वापर करून गप्पा गोष्टी करतात. उदाहरणार्थ माहिती मिळवण्यासाठी प्रश्न विचारणे, स्वतःचे अनुभव सांगणे, अंदाज व्यक्त करणे. म्हणजे या अध्ययन निष्पत्तीतून हे साध्य करायचं आहे की विद्यार्थ्यानं आपल्या बोलीभाषेमध्ये असेल किंवा आपल्या शाळेतील माध्यम भाषेमध्ये असेल, परंतु त्यानं व्यक्त होणं अपेक्षित आहे. त्याने प्रश्न विचारले पाहिजे, स्वतःचे अनुभव त्याच्या भाषेमध्ये सांगितले पाहिजेत. ही आहे अध्ययन निष्पत्ती 211. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 212. गप्पा गोष्टी, कविता इत्यादी लक्षपूर्वक ऐकतात, स्वतःच्या भाषेत सांगतात. अगदी छोट्या छोट्या कविता देखील विद्यार्थी सहजपणे आपल्या भाषेमध्ये सांगू शकतात आणि हेच या अध्ययन निष्पत्तीतून अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 213 आणि अध्ययन निष्पत्ती आहे पाहिलेल्या ऐकलेल्या गोष्टी, कथा, कविता इत्यादींबद्दल गप्पा गोष्टी करतात आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. या अध्ययन निष्पत्तीतून हे अपेक्षित आहे की विद्यार्थ्यांनी ऐकलेल्या कथा असतील, कविता असतील, अगदी छोटे छोटे असतील, ते त्यांनी आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये व्यक्त करणं. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 214 आणि अध्ययन निष्पत्ती आहे आपल्या आसपास घडणाऱ्या व ऐकलेल्या पाहिलेल्या गोष्टींचा, उदाहरणार्थ कथा, कविता, पोस्टर्स, जाहिरात संबंध जोडून त्याबाबत गप्पा गोष्टी करतात. म्हणजेच आपल्या आजूबाजूला ज्या गोष्टी घडत असतात, पाहतात ते विद्यार्थी, त्यांचा सहसंबंध एकमेकाशी जोडून एकमेकामध्ये गप्पा गोष्टी करणं अपेक्षित आहे. त्यासाठी आपण त्यांना मार्गदर्शन करणे आणि त्या पद्धतीने विचार करण्याची दिशा देणे आवश्यक आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 215 आणि अध्ययन निष्पत्ती आहे शब्दांच्या आणि ध्वनींच्या उच्चारांची मजा घेत लय आणि ताल असणारे शब्द तयार करतात. उदाहरणार्थ एक होता कावळा जरासा बावळा, म्हणजे ज्याला आपण यमक जुळणारे शब्द म्हणतो, असे जुळवून ते सहजपणे त्या शब्दांची मजा घेतील अशा पद्धतीची रचना आणि त्यांना त्या पद्धतीनं दिशा देणं आवश्यक आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 216. स्वतःच्या कल्पनेने कथा, कविता इत्यादी ऐकवतात व त्यात भर घालतात. अगदी सहजपणे विद्यार्थी आपल्याला जे ज्ञात आहे ते सांगण्याचा प्रयत्न करणं हे अपेक्षित आहे, भले त्याचा घटनाक्रम मागे पुढे झाला तरी चालेल.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 217. अध्ययन निष्पत्ती आपल्या स्तरानुसार व आवडीनुसार कथा, कविता, चित्र, पोस्टर इत्यादींचे आनंदाने वाचन करून त्याविषयी प्रतिक्रिया देतात व प्रश्न विचारतात. अगदी विद्यार्थ्यांना चित्ररूपातील माहिती वाचण्याचा त्यांनी प्रयत्न केला पाहिजे किंवा कविता असेल ती वाचून त्यावरती त्यांनी प्रतिक्रिया किंवा त्यातील छोटे मोठे गोष्टींबद्दल प्रश्न विचारणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 218 आणि अध्ययन निष्पत्ती आहे चित्रातील सूक्ष्म व दृश्य पैलूंचे बारकाईने निरीक्षण करतात. म्हणजे चित्रवर्णन किंवा चित्राबद्दल माहिती त्यांनी सांगणे अपेक्षित आहे आणि चित्राचं निरीक्षण करणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 219 आणि अध्ययन निष्पत्ती आहे चित्रातील वा चित्रमालिकांतील घडणाऱ्या घटना, कृती आणि पात्रांना एकसंधपणे गोष्टीरूपात समजून घेऊन त्याचा आनंद घेतात. म्हणजेच चित्ररूपातील एखादी गोष्ट असेल किंवा चित्रमालिका असेल तर त्यातील घटनाक्रम, पहिल्यांदा ज्या घटना घडल्या, नंतर कोणत्या घटना घडल्या, ह्या एकत्रितपणे समजून घेऊन त्याचा आनंद घेतात. म्हणजे एखादी गोष्ट चित्ररूपातील समजून घेणे या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2110 आणि अध्ययन निष्पत्ती काय आहे पहा. परिचित किंवा अपरिचित मजकुरात रस घेतात आणि अर्थ शोधण्यासाठी विविध युक्त्यांचा वापर करतात. उदाहरणार्थ चित्र किंवा मजकूर यांच्या मदतीने अंदाज करणे, अक्षर व ध्वनी यांच्या संबंधांचा वापर करणे, शब्द ओळखणे, पूर्वानुभव आणि माहितीचा वापर करून अर्थाचा अंदाज करणे. म्हणजे जर परिचित किंवा अपरिचित अशा दोन्ही पद्धतीचे मजकूर जर समोर आले किंवा शब्द जर समोर आले तर त्याचे चित्र आणि मजकूर यांचा मदतीने ते काय आहे याचा अंदाज बांधणे आणि त्याचा अर्थ शोधणे हे या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2111. अध्ययन निष्पत्ती लिखित किंवा छापलेल्या मजकुरातील अक्षर, शब्द आणि वाक्य असा प्रत्येक संबोध स्पष्ट ओळखतात. उदाहरणार्थ, माझे नाव विमल आहे, सांग यात किती शब्द आहेत ते, यातील विमल शब्दात किती किंवा कोणकोणती अक्षरे आहेत. म्हणजे एखादं वाक्य आणि त्या वाक्याचा अर्थ आज स्पष्ट करून घेणं आणि त्या वाक्यातील शब्द किती आहेत किंवा कोणता शब्द कुठे आहे हे ओळखणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2112. अध्ययन निष्पत्ती वर्णमालेतील अक्षरे व त्यांचे ध्वनी ओळखतात. म्हणजे एकूण वर्णमाला आणि त्यातील अक्षरे आणि त्यांचे उच्चार येणे किंवा ओळखणे अपेक्षित आहे. त्यानंतर अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2113. शाळेबाहेर आणि शाळेत म्हणजे वाचन कोपरा, वाचनालय आपल्या आवडीच्या पुस्तकांची निवड करून वाचण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आवडीचं पुस्तक घेऊन त्यांनी वाचणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2114. स्वतः अथवा शिक्षकांनी ठरवलेल्या उपक्रमाअंतर्गत चित्रे, आडव्या तिरप्या रेषा, अक्षराकृती यांच्या पुढे जाऊन स्वयं पद्धतीने लेखन करतात. म्हणजे या ठिकाणी लेखन देखील अपेक्षित आहे.
पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2115. अध्ययन निष्पत्ती ऐकलेल्या किंवा मनातल्या गोष्टींना स्वतःच्या पद्धतीने आणि वेगवेगळ्या प्रकारे चित्र, शब्द, वाक्याद्वारे लिखित स्वरूपात अभिव्यक्त करतात. म्हणजे ते या ठिकाणी अपेक्षित काय आहे की त्यांनी ऐकलेल्या गोष्टी किंवा मनामध्ये काही गोष्टी असतील किंवा शब्द असतील, ते वस्तूंची नावं असतील, ते त्यांनी चित्ररूपातून, शब्दातून किंवा वाक्याद्वारे लिखित स्वरूपात मांडणं अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2116. आपल्या जीवनातील आणि परिसरातील अनुभव आपल्या लेखनात समाविष्ट करतात. दैनंदिन जीवनामध्ये त्यांना जे अनुभव येतात ते अगदी छोटे छोटे शब्दामध्ये, वाक्यामध्ये त्यांनी व्यक्त करणं किंवा लिहिणं या ठिकाणी लेखन अपेक्षित आहे. पुढील अध्ययन निष्पत्ती क्रमांक 2117. अध्ययन निष्पत्ती एखादी कथा, कविता स्वतःच्या कल्पनेने पूर्ण करतात. भले छोट्या मोठ्या वाक्यामध्ये असेल, परंतु त्यांनी ते या ठिकाणी लेखन करणं ही गोष्ट अपेक्षित आहे. इयत्ता दुसरीच्या आपण भाषाविषयीच्या अध्ययन निष्पत्ती पाहिला. निश्चितच हा व्हिडिओ आपणास उपयुक्त आहे आणि या व्हिडिओला आपण सर्वांनी लाईक करावं, चॅनेलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद.